राजस्थानच्या वाळवंटाला मिळतोय नवा समुद्रमार्ग. मित्रांनो नमस्कार, मी नवीन भिडे आणि आपण पाहतात Desh Darshan Diaries. आज आपण एका खूप अशा रोचक परंतु तेवढ्याच अविश्वसनीय वाटणाऱ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. राजस्थानच्या वाळवंटाला थेट समुद्रमार्गाने जोडण्याची तयारी सुरू आहे. होय, ऐकायला थोडं विचित्र वाटतंय ना? कारण राजस्थान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे वाळवंट, उष्णता, तीव्र पाणी टंचाई आणि समुद्र तर दूरदूरपर्यंत नाही. पण आता भारताच्या नव्या व्यापारी मार्ग तसेच पोर्ट कनेक्टिव्हिटी आणि लॉजिस्टिक कॉरिडॉर यांच्या मदतीने राजस्थान हे भारताच्या व्यापार नकाशावर एक महत्त्वाचं केंद्र बनवू इच्छित आहे. कसं ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात प्रथम आपण हे जाणून घेऊया हे महत्त्वाचं का? भारताचा बहुतांश समुद्री व्यापार हा गुजरात, महाराष्ट्र, तमिळनाडू आणि ओरिसा यासारख्या किनारपट्टी राज्यांमधून होतो. त्यामुळे ह्या राज्यांमध्ये जो माल बनतो तो पोर्टवरती लवकरात लवकर पोचतो, तसेच त्याचा ट्रान्सपोर्ट खर्च देखील कमी असतो. पण राजस्थान, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली, मध्य प्रदेश ह्यासारख्या राज्यांमध्ये जे थेट समुद्राशी जोडलेले नाहीये त्या राज्यांमध्ये जो माल बनतो त्यांना पोर्टवर पोहोचण्यासाठी आधी शेकडो किलोमीटर दूर ट्रान्सपोर्टवरती खर्च करावा लागतो. त्यामुळे राजस्थान जर का थेट समुद्राशी जोडला गेला तर त्यांचा वाहतूक खर्च कमी, वेळेमध्ये 20 ते 30% बचत, निर्यात स्पर्धात्मक बनते, तसेच नव्या उद्योगांना देखील खूप चालना मिळते. कुठल्या मार्गाने समुद्र कनेक्शन? तर मित्रांनो, याच्यासाठी राजस्थानच्या जे जलसंसाधन मंत्रालय आहे आणि केंद्र सरकारचं इनलँड वॉटरवेज डिपार्टमेंट यांच्यामध्ये एक मुंबईमध्ये एक बैठक झाली. त्या बैठकीत असे ठरवण्यात आले की गुजरातमधील जे कांडला पोर्ट आहे त्याला राजस्थानतील जालोर जिल्ह्याला थेट समुद्राशी कनेक्शन करण्याचा विचार चालू आहे. त्यासाठी जवळजवळ 250 किलोमीटर लांब असा एक कालवा तयार करण्यात येणार आहे, ज्याची खोलीही 25 मीटर आणि रुंदीही जवळजवळ 300 मीटर असणार आहे. राजस्थानमधून वाहणाऱ्या जमाई आणि लुणी या नद्या आणि रॅन ऑफ कच्छ यांच्याद्वारे हे कनेक्शन शक्य होणार आहे. या प्रकल्पाचे राजस्थानला काय फायदे? राजस्थानमधील मार्बल, ग्रॅनाइट, टेक्स्टाईल व हँडीक्राफ्ट यांची निर्यात वाढ, तेल, गॅस व ऊर्जा प्रकल्पांना जलद पुरवठा, राजस्थानचा लॉजिस्टिक हब म्हणून विकास होणे शक्य. सीमावर्ती राज्यांच्या दृष्टीने समुद्री पुरवठा मार्ग हा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. भारताच्या पायाभूत बदलांमध्ये राजस्थान का महत्त्वाचा? मित्रांनो, भारत आता फक्त जमीन मार्ग नव्हे तर land, sea, air plus railway अशा मल्टी मॉडल ट्रान्सपोर्टकडे वेगाने वाटचाल करत आहे.
Rajasthan मध्ये आधीपासूनच हे प्रकल्प खूप वेगाने सुरू आहेत, जसे DMIC म्हणजे Delhi Mumbai industrial corridor, western dedicated freight corridor, Delhi Mumbai expressway, त्याचप्रमाणे अमृतसर जामनगर एक्सप्रेसवे आणि भारतमाला व सागरमाला यासारख्या प्रोजेक्टचे इंटरलिंकिंग. त्यामुळे Rajasthan आता पारंपरिक वाळवंट न राहता देशाच्या ट्रेड स्पाईनसारखे काम करू शकतो. मित्रांनो, Rajasthanला जेव्हा हा समुद्री मार्ग मिळेल तेव्हा Rajasthan हा केवळ पर्यटन वा इतिहासापुरता मर्यादित न राहता भारताचा नवा ट्रेड कॉरिडॉर बनू शकतो, यात वाद नाही. आपल्या भारताला अशा प्रकारच्या प्रकल्पांची आज नितांत गरज आहे, कारण की आपली जी स्पर्धा आहे ती म्हणजे आपला शेजारी राष्ट्र चीन याच्यासोबत आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की 1980च्या दशकापासून चीनने त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती किती खर्च केला. त्यामुळे आज चीन ही जगाची फॅक्टरी बनलेला आहे. त्यामुळे 2047 सालापर्यंत जर आपल्याला विकसित भारत खरंच घडवायचा असेल तर अशा प्रकारच्या प्रकल्पांची आपल्याला नितांत गरज आहे, हे माझे स्पष्ट मत आहे. मित्रांनो, तुमचे देखील यावरती काय मत आहे हे मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तरी विषयावरती चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.